सुषमा डबरेचा सर्वांना हाय, हॅलो, नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण बनवणार आहोत गोळ मच्छीचा डोका. आपण पाहू शकता, आपण गोल मच्छीचा डोका आणला आहे. त्यासाठी मी दोन चमचे आगरी मसाला, चवीपुरता हिंग, अर्धा चमचा हळद, चवीपुरता मीठ घेतला आहे. अर्धा टॅमॅटो मी कापून घेतला आहे आणि आला लसूणचा ठेचा घेतला आहे. घरगुती वाटण घेतलं आहे दोन चमचे. आणि हे मी आपल्या गोलीच्या मच्छीत टाकण्यासाठी आंबे घेतले आहेत छोटे छोटे कट करून, पाहू शकता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण गॅसवर लगडी ठेवली आहे, त्यामध्ये आपण तीन पळी चम तीन पळी तेल टाकून घेतलं आहे. आपलं तेलही तापलं आहे. तर चला आता आपण लसूण आणि टॅमॅटो टाकून घेऊया. आपली फोडणी शिजली आहे, तर चला आपण मसाले टाकून घेऊया. मसाले मिक्स करून घेऊया. दोन मिरच्या टाकून घेऊया, वाटण टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. गोलीचा डोका टाकून घेऊया. मच्छीच्या डोक्याला आमच्या इकडे बगड म्हणतात, बगड टाणा साईडला गोल मच्छीचा बगड आपण करायला लावला आहे. ही पारंपरिक रे रेसिपी आहे ही सीझनची. आंबे टाकून घेऊया, पाणी टाकून घेऊया. तुमच्याकडे या पद्धतीने मच्छी बनवत असाल तर कमेंट्स करून सांगा. गोल माशाचा बगड. अर्धा ग्लास पुन्हा पाणी टाकून घेऊया. आपल्या भाजीवर आपण झाकण देऊन ठेवूया.
पंधरा मिनटं. भाजी शिजत ठेवलेली दहा पंधरा मिनटं झाली आहेत. तर चला आता आपण भाजीत कोथिंबीर टाकून घेऊया. पाच मिनटं आपण झाकण काढूनच भाजी शिजवून घेऊया. रेडी आहे आपला गोलीचा बगर, गोलीचा ढोक डोक्याची डोक्याचा रस्सा. पाहू शकता पारंपरिक पद्धतीने बनवला आहे, कैरी टाकून पाहू शकता. कोणाकोणाकडे अशी रेसिपी बनतात कमेंट्स करून प्लीज सांगा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गोल मच्छीचा डोका.